राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडतोय. अवघे काही मिनिटं शपथविधीसाठी शिल्लक असताना नागपुरातील राजभवनाबाहेर आपण बघू शकतोय मोठा ट्रॅफिक जाम या ठिकाणी झालेला बघायला मिळतो आहे. साधारणतः जे आमदार आहे ज्यांना शपथ घ्यायची आहे मंत्रिपदाची त्यांची लगबग या ठिकाणी आपण बघू शकतो आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या नागपुरातील काटोल रोड स्थित राजभवनासमोर ट्रॅफिक जो आहे तो या ठिकाणी जाम झाल्याची स्थिती अक्षरशः आपल्याला इथे बघायला मिळते आहे. साधारणतः दहा मिनिटाचा कालावधी शिल्लक असताना या ठिकाणी जे आपण बघू शकतोय देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री राजभवनामध्ये दाखल झालेले आहे. मुख्यमंत्र्यांसोबतच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा विधा राजभवनामध्ये जे आहे ते आलेले आहे. या ठिकाणी मोठा ट्रॅफिक जो आहे तो जाम झालेला दिसतोय, त्यामुळे मोठी लगबग या ठिकाणी बघायला मिळते आहे. ज्यांना शपथ घ्यायची आहे, काही आमदार आहेत त्यांना या ठिकाणी त्यांची धावपळ जी आहे ते या ठिकाणी बघायला मिळते आहे. एकनाथ शिंदे थोड्याच वेळात पोहोचतील, परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे राजभवनामध्ये दाखल झालेले आहे. परंतु ट्रॅफिक जाममुळे आतमध्ये कुठल्याही ज्या गाड्या आहेत त्या आता सोडण्यात येत नाही आहे, त्यामुळे पर्यायाने नागपुरातील राजभवनाबाहेर एक वाहतूक कोंडी या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळते आहे. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.